पंढरपूरच्या नगराध्यक्ष निवडणुकीत मोठी खळबळ, भगीरथ भालके यांनी भाजपमध्ये येतो, उमेदवारी द्या अशी मागणी केली होती, असा गौप्यस्फोट भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सभेत केला.
कारण जी माणसं आमच्याबरोबर प्रामाणिक नाहीत ना त्यांच्याबरोबर काय राहणार? साडेसात वर्ष नगराध्यक्ष केलं होतं. किती वर्ष? साडेसात वर्ष.
प्रणिती भालके यांच्या पती असलेल्या भगीरथ भालके मला भेटण्यासाठी चार तास थांबले होते, पण मी त्यांना भाजपच्या नेत्यांना भेटण्याचा सल्ला दिला.
कधी सुद्धा कुठला हस्तक्षेप केला नाही. पण आज दुर्दैव आहे, ती लोक म्हणतात की आम्हाला काम करू देत नाही. एका नगरसेवक या मागे गेला नाही.
त्यानंतर त्यांनी खासदार महाडिक यांच्यासह मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, असा दावा परिचारकांनी केला.
मी नगरसेवकांना विचारलं, माझ्याकडे आले, आज म्हणतायत परिचारक चालत नाही.
परिचारकांच्या वक्तव्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल.
तर भालके त्याचे मिस्टर वकील साहेब आमच्या इथं बसलेत. वकील साहेब किती वेळ वाट बघत बसली होती माझी. वकील साहेबांना निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते, भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे? मला तुमच्या पक्षात घ्या आणि मला उमेदवारी द्या. की जे आज भालकेताई बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं? पक्षाकडे जा. अवताड्याकडे गेल्या, अवताड्याला म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताड्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये, आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्या बरोबर येतो, आम्हाला उमेदवारी. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील इथं समोर आहे. अरुण कंडराच्या घरात चार तास बसले ते वाट बघत माझी. मी म्हणलं मी कुणाला भेटणार नाही. मग आज आम्ही नालायक झालो लगेच.